प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. या इम्तियाजवर गुन्हा दाखल, या इम्तियाजवर गुन्हा दाखल. अरे या इम्तियाज जलीलचं
देशाची एकता आणि एकात्मता धोक्यामध्ये आणणाऱ्या आणि धार्मिक वातावरण निर्माण करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं शहर पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन केलं गेलं. शासनाकडून औरंगाबादचं नामांतर करून छत्रपती संभाजीनगर असं केलं गेलंय. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रामध्ये सर्वांना ज्ञात आहे. सरडा बेटाचे महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्यासाठी इम्तियाज जलील यांनी संभाजीनगर ते मुंबई असा मोर्चा काढला होता. दरम्यान ज्या ज्या ठिकाणी संभाजीनगर या नावाचे फलक होते त्यावर काळे फासून खोडले गेलेत. याच्या निषेधार्थ संगमनेर तालुक्यामध्ये आणि शहर पोलीस ठाण्यात हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आंदोलन करून इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
त्याने एक आंदोलन उभारलं. त्या आंदोलनामध्ये या देशाबद्दल आणि हिंदू धर्माबद्दल किती द्वेष आहे हे या किड्यांनी दाखवून दिलं आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे जे नाव आहे त्याच्यावर काळं फासण्याचं या अवलांदींनी काम केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी या इम्त्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून जमलेलो आहोत. आज मूठभर जरी दिसलो तर या दिवसभरामध्ये हजारोच्या संख्येने इथं हिंदू जमतील.
हॅलो. हां हां.
या संदर्भामध्ये पी आय साहेबांना आम्ही भेटलो तर त्यांनी असं सांगितलंय की आपण आंदोलन करू शकता.
तुझ्याकडे आहे ना तुझं ते तेल?
गुन्हा म्हणजे घटना त्या ठिकाणी घडलेली संभाजीनगरला, त्या ठिकाणी हा गुन्हा दाखल होईल.
आता माझं माझं ते याच्यात बघ, बॅगमध्ये, लाल बॅगमध्ये.
पण संविधानिक मार्गाने आमचं म्हणणं आहे की आमचा गुन्हा या ठिकाणी दाखल करून घ्यावा, नाहीतर हिंदूंचं हे जे स्वरूप आहे मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि हा इम्तियाज याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर याचे परिणाम काय होतील हे हिंदू दाखवून देतील.
मग आता.
या राजाकार बुद्धीवर जर गुन्हा दाखल नाही झाला आपल्या संगमनेरमध्ये तर आपलं आंदोलन हे दिवसभर चालू राहणार आहे. जवळ गुन्हा दाखल होत नाही तवर अजून संख्येने लोक इथे येत राहतील आणि याचं स्वरूप एक मोठ्या आंदोलनामध्ये होईल, याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यायची आहे आणि लवकर लवकर गुन्हा दाखल करायचा एवढी मी त्यांना विनंती करतोय. आज मी हिंदू कायद्याच्या चौकटीत राहून विनंतीच करतोय आणि जर त्यांच्यावर सदुसष्ट ठिकाणी गुन्हा दाखल होऊ शकतो तर हिंदू एवढी ताकद ठेवतो का सहाशे सत्तर ठिकाणी गुन्हा दाखल करणार. एक लक्षात घ्या. सियावर रामचंद्र की.
या आंदोलनामध्ये बजरंग दलाचे कुलदीप ठाकूर, श्रीकांत मोरे, महेश वरपे, मानस साबळे, अभिजित घाडगे, अनिल बिल्लाडे, समर्थ कट्यारे, आदित्य गुप्ता, ओंकार भालेराव, ऋषिकेश मुळे, आकाश बनकर, शुभम शिंदे, वाल्मिक धात्रक, विशाल वाघचौरे, आप्पा केसेकर, प्रसाद थोरात, आदित्य रुपवते, विकास गुळवे यांसह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते हजर होते. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा आंदोलकांनी दिला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.